माजी नगरसेवक प्रशांत नाईक यांच्या परिवारातर्फे गेल्या पंचवीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन हे करण्यात येत असते. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त मेहरुण तलाव येथील संत ज्ञानेश्वर चौकामध्ये श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन माजी नगरसेवक प्रशांत नाईक यांच्यातर्फे आयोजित करण्यात येत असतं. यंदा या सोहळ्याचे पंचवीसावे वर्ष असून याच निमित्ताने कीर्तनकार प्रवचनकारांनी हरिनाम सेवा तसेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ज्ञानेश्वरी पारायण आयोजन केले. अकरा ते सतरा नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या हरिनाम सप्ताहाची सुरुवात माजी महापौर नितीन लड्ढा व माजी नगरसेविका अलकाताई लड्ढा यांच्या हस्ते कलश पूजन व ग्रंथाचे पूजन करण्यात आले. सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी आयोजक माजी नगरसेवक प्रशांत नाईक व नाईक परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
सुख करता दुःखहर्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे सर्वांग सुंदर राजे कंठी गळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराम समृद्धी. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना गजता फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची मोठी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभतो वरा चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराम समृद्धी. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वनवाई सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे श्रवण वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराम मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राई वल्लभ पाही सुलगा. जय देव जय देव तुळशी माळ गळा कंठे कंठे दासे पीतांबर वस्त्र ललाटी वेद सुंदर भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पादे शुभदंगा जय देव.
वीस वर्षापासून प्रशांत भाऊ नाईक आणि यांच्या परिवारातर्फे ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम कीर्तन सप्त्याचं आयोजन करण्यात येत असतं. आपणही या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे उपस्थित राहता, काय सांगणार या ठिकाणी?
निश्चितपणे आपण आज बघतो की येणारी भावी पिढी ज्या पद्धतीने आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये सोडून येतात, त्याच पद्धतीने आजही अशी पिढी या समाजात जागृत आहे की आज आमचे सुरेश मामा नाईक आणि आमच्यासोबत काम केलेल्या सुभद्राताई नाईक आणि आताही आमच्यासोबत काम करणारा आमचा सहकारी प्रशांत नाईक आईवडिलांच्या स्मृती जिवंत ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं आज त्यांना अनेक वर्ष होऊन गेलेले आहे, परंतु त्यांच्या आठवणी या समाजामध्ये निरंतर राहाव्या या एक चांगल्या हेतूने आपल्या या प्रभागामध्ये ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताह गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांच्या आईवडिलांची जी परंपरा होती ती कुठलीच परंपरा खंडित न करता जे कार्य त्यांनी अखंडपणे सुरू ठेवलेलं आहे, मी निश्चितपणे या कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो की अशाच पद्धतीने एक समाजाभिमुख काम त्यांनी आपल्या आईवडिलांचा आदर्श समाजापुढे ठेवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आपण काय सांगणार आईवडिलांच्या आठवणीसाठी या ठिकाणी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी तुम्ही या पारायणाचं आयोजन करण्यात येत असतं?
आज आम संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी सोहळ्याचा प्रित्यर्थ माझ्या वडिलांनी सुरू केलेला हा सप्ताह गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे आणि तो आम्ही आहे तोपर्यंत आईवडिलांच्यासाठी सुरू ठेवणार आहोत. आणि ज्ञानेश्वरी समाधी सोहळा हा उत्साहात या ठिकाणी सुद्धा साजरा केला जातो आणि सर्व जळगावकरांना विनंती असेल की या सप्त्याचा लाभ घ्यावा. आणि आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या सप्ताहामध्ये रोज नवीन नवीन महाराज इथे आणले जातील. आठ दिवस आठ ते दहा कीर्तन राहील आणि सतरा तारखेला महाप्रसाद राहील. तरी जळगावच्या सर्व भाविक भक्तांना विनंती असेल की त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.